हॅलो फ्रेंड्स, आम्ही रेल्वेने प्रवास करतो आणि रेल्वेमध्ये प्रवास करताना आमची नजर एखाद्या गोष्टीवर जी कमीत कमी जाते ते आहे आमचे रेल्वेचे तिकीट. परंतु रेल्वेच्या तिकिटावर लिहिलेले प्रत्येक वस्तूचं एक महत्त्व असतं आणि ते आम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. रेल्वे तिकीटवर लिखित कोड भाषा त्यांचं मात्र त्यांचा अर्थ आम्हाला समजून घ्यायचा आहे. आम्ही reservation करतो आणि reservation केल्यानंतर आम्हाला तिकीट मिळतं आणि त्या तिकीटवर बहुतेक अशी माहिती असते, परंतु ती आम्हाला कळतच नाही. आता ती माहिती मी तुम्हाला इथे मराठी भाषेत म्हणजे आपल्या मातृभाषेत देणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही आमचा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया तुम्ही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब हे बटन दाबा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओ पाहिल्यानंतर शेवटी त्याला लाईक जरूर करा. तर आता आम्ही इथं बघणार आहोत की reservation किती प्रकारचे असतात. भारतामध्ये reservation किती प्रकारचे असतात? तर भारतात reservation तीन प्रकारचे असतात. एक जी सोपी पद्धत आहे, जी कायम चालते, ते तिकीट विंडोवर जाऊन पारंपरिक तरीकेने तिकीट घ्यायचं. दुसरी पद्धत म्हणजे ऑनलाईन ई reservation. तिसरी पद्धत ऑनलाईन I reservation. आता ई आणि I ticket हे काय आहे? आजकाल ई तिकीट म्हणजे इलेक्ट्रॉनिक तिकीट आज सर्वीकडे ते चालू आहे. प्रत्येक तिकीट reservation करण्यासाठी कम्प्युटरचा इस्तेमाल करतात, कम्प्युटरचा वापर करतात. इथे reservation चे दोन ऑप्शन असतात, ई reservation आणि I reservation. हा दोघी प्रकारचे reservation आम्ही घरी बसून कॉम्प्युटरवरही करू शकतो, परंतु तरीसुद्धा या दोघांमध्ये फरक आहे. तुम्ही जर फिजिकली तिकीट तुम्हाला हवं असेल आणि तिकीट विंडोवर तुम्हाला जायचंही नसेल तर तुम्ही I ticket घेऊ शकता.
या तिकीटद्वारे तुम्ही जर यात्रा करत असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या I D proof दाखवण्याची गरज नाही. आणि ई तिकीटद्वारे जर तुम्ही यात्रा करत असाल तर तुम्हाला यात्रेच्या दौरान I D proof सोबत ठेवावं लागेल आणि मागितल्यानंतर ते द्यावं लागेल. I ticket जे असतं हे दिल्या गेलेल्या पत्त्यावर पोस्टाने पोहोचते आणि I ticket I ticket हे तीन दिवस पहिले अगोदर आम्ही बुकिंग करू शकतो आणि ई तिकीट जे आहे ते काही तासा अगोदर देखील आम्ही बुक करू शकतो. आय तिकीटला तुम्हाला डाकचा खर्च देखील भरावा लागेल आणि ई तिकीटमध्ये तुम्हाला फक्त प्रिंटआउट काढून किंवा एस एम एस दाखवून तुमचं काम चालू शकतं. ई तिकीटची कितीही प्रिंट आम्ही काढू शकतो, पण आय तिकीटचं जर कधी आम्हाला दुसऱ्यांदा घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी आम्हाला चार्ज द्यावा लागतो आणि त्यासाठी आम्हाला आमचा पी एन आर नंबर देखील द्यावा लागतो. पी एन आर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. पी एन आर म्हणजे पॅसेंजरची ओळख. हे बघा, हे आपल्याला इथे दिसत आहे, हे पी एन आर हा आमचा पी एन आर नंबर आहे. हा नंबर टाकून आम्ही आमची स्थिती बघू शकतो, आमचं तिकीट कन्फर्म झालं आहे किंवा नाही झालं आहे, तिकीटमध्ये किती वेटिंग आहे, अशा बहुतेक प्रकारचे आम्ही आपल्या तिकीट संबंधी माहिती घेऊ शकतो. पी एन आर म्हणजे पॅसेंजरची ओळख असणारा आमचा नंबर. हा नंबर फारच महत्त्वाचा असतो, म्हणून जेव्हाही आम्ही प्रवास करत असो तेव्हा आम्ही हा नंबर लिहून ठेवायला पाहिजे. जर का आमचं तिकीट हरवलं किंवा काही तिकीट खराब झालं तर हा नंबर आमची फार मदत करू शकतो. या तिकीटद्वारे आम्ही आपल्या ट्रेनची रेल्वेचा नंबर बघू शकतो, आमची रे कोणती ट्रेन आहे तिचं नाव बघू शकतो, डेस्टिनेशनची माहिती आम्हाला मिळू शकते. आमच्या प्रवासाचे क्लास आम्हाला माहिती पडू शकते. तिकीटचं स्टेटस आम्ही बघू शकतो. पॅसेंजर कोच आणि सीट नंबर आम्ही माहिती करू शकतो पी एन आर नंबरद्वारे. हा पी एन आर नंबर हा फारच महत्त्वाचा आहे, म्हणून हा नंबर आम्ही लिहून ठेवला पाहिजे. मला वाटतं तुम्हाला ही माहिती कळाली असेल आणि याच्या पुढची माहिती आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे जे आम्हाला दिसतंय P Q W L waiting list, waiting list कशी बघतात, किती वेटिंग आहेत आम्हाला कसं कळेल, हे सर्व काही आम्ही आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेटिंग लिस्ट आम्हाला कशी बघायची आहे, वेटिंग लिस्टमध्ये किती प्रकार आहेत, वेटिंग लिस्टचे बहुतेक प्रकार आहेत, डब्ल्यू एल याचा काय घोटाळा आहे, R L W L, P Q W L, C K W L, R Q W L असे बहुतेक प्रकार फक्त वेटिंग लिस्टचे आहेत. तर ते आम्हाला जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला पसंत आला असेल तर तुम्ही त्याला लाईक करा आणि आपल्या मित्रांना आणि मैत्रिणींना शेअर करा. Thanks for watching. Good bye.